श्री स्वामी समर्थ, जय शंकर. पुत्रदा एकादशीची कथा ऐकल्याने आपल्याला वाजपेयी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते, तसेच संतती प्राप्तीसाठीही ही कथा ऐकल्याने फायदा होतो. भविष्योत्तर पुराणात युधिष्ठिर आणि श्रीकृष्णामध्ये हा संवाद झालेला आहे. युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले होते, हे गोविंद, या पुत्रदा एकादशीची काय कथा आहे हे तू स्वतः मला सांग. तेव्हा श्रीकृष्णाने ही कथा युधिष्ठिराला सांगितली होती. द्वापर युगाच्या प्रारंभी महिष्मती नावाचं एक नगर होतं, ज्यामध्ये महिजित नावाचा राजा राज्य करत होता. परंतु त्याला संतान प्राप्ती नसल्यामुळे राजाला हे राज्य सुखावह वाटत नव्हते. त्याचा असा विश्वास होता की ज्यांना मुलंच नाहीये त्यांच्यासाठी हे जग आणि हे परलोक दोन्हीही त्रासदायक, वेदनादायक आहेत. पुत्राचे सुख मिळावे म्हणून राजाने अनेक उपाय केले, जपजाप केले, यज्ञ केले, परंतु राजाला काही पुत्रप्राप्ती झाली नाही. म्हातारपण जवळ येत असल्याचे पाहून राजाने प्रजेच्या प्रतिनिधींना बोलावून म्हटले, लोक हो, माझ्या तिजोरीत अन्यायाने कमावलेला एकही पैसा नाही. तसेच मी कधी देवता आणि ब्राह्मणांची संपत्ती हिसकावूनही घेतली नाही. दुसऱ्यांचा वारसाही मी घेतला नाही. मुलांप्रमाणे माझी प्रजा मी वाढवत राहिलो. मी गुन्हेगारांना शिक्षा देतही राहिलो. कधी कुणाचा द्वेष केला नाही. सर्वांना समान वागणूक दिली आहे. मी नेहमी सज्जनांची पूजा करतो. मी अशा धार्मिक राज्यावर राज्य करत असूनही मला मुलगा नाही आहे, त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय. आणि याचं काय कारण असेल? हे बोलून राजा चिंतामग्न झाला. राजा महिजितच्या या गोष्टीचा विचार करण्यासाठी मंत्री आणि प्रजेचे प्रतिनिधी जंगलात गेले. तेथे त्यांना मोठमोठे ऋषीमुनी दिसले. राजाच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून ते एका महान तपस्वी ऋषींचे दर्शन घेत राहिले. एका आश्रमात त्यांना असेच एक अतिवृद्ध धर्माचे महान तपस्वी, भगवंतामध्ये मन लावून निस्वार्थ असलेले जितात्मा, सनातन धर्माच्या गूढ तत्वांचा जाणकार, सर्व धर्मग्रंथाचा जाणकार महात्मा लोमेश मुनी दिसले. सर्वांनी जाऊन ऋषींना नमस्कार केला. त्या लोकांना पाहून ऋषींनी विचारले की तुम्ही लोक कशासाठी आला आहात? अर्थातच मी तुमचे भले करीनच. माझा जन्म इतरांच्या भल्यासाठीच झाला आहे, यात तुम्ही काहीही शंका घेऊ नका. लोमेश ऋषींचे हे शब्द ऐकून सर्वांना आनंद झाला आणि ते म्हणाले, हे महर्षी, आमचे शब्द जाणण्यात आपण ब्रह्मदेवापेक्षा अधिक सक्षम आहात, त्यामुळे आमच्या शंका दूर करा. आमचा राजा महिजिताच्या प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतोय, तरीही ते निपुत्रक असल्यामुळे दुःखी असतात. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांची प्रजा आहोत, त्यामुळे त्यांच्या दुःखाने आपणही दुःखी आहोत. महापुरुषांच्या नुसत्या दर्शनाने अनेक संकटे दूर होत असल्याने हे संकट नक्कीच दूर जाईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता तुम्ही आमच्या राजाला संतान प्राप्ती होण्याचा एखादा मार्ग सांगा, एखादा उपाय सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोडा वेळ डोळे मिटून ध्यान लावले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेतली आणि मग ती कथा ते राजाच्या प्रजाला आणि प्रतिनिधींना सांगू लागले की गेल्या जन्मी तुमचा राजा एक गरीब वैश्य होता. गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कृत्यही केले होते. हा व्यवसाय करण्यास तो गावोगावी जातही असे. एकदा 2 दिवस उपाशी राहून द्वादशीच्या दिवशी तहानलेला असताना, भुकेलेला असताना तो पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेला. त्याच ठिकाणी नुकतंच वासरू झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती. राजाने त्या तहानलेल्या गायीला तसेच हाकलून दिले, तिला पाणी पिऊन दिले नाही आणि स्वतः तो पाणी पिऊ लागला. त्यामुळेच राजाला हे दुःख आता सहन करावे लागत आहे. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिल्यामुळे त्याला एकादशीचे व्रत घडले आणि त्या पुण्यप्रभावाने तो या जन्मी राजा झाला आहे. आणि गायीला पाणी पिण्यापासून दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून वियोगाचे दुःख सहन करावे लागत आहे. हे ऐकून सर्वजण म्हणू लागले की हे ऋषी, पापांचे प्रायश्चित्तही शास्त्रात लिहिलेले आहे, त्यामुळे राजाचे हे पाप कसे नष्ट होईल याचा उपाय आपण कृपया आम्हाला सांगावा. लोमेश ऋषी सांगू लागले की शुक्ल पक्षातील एकादशीला, ज्याला पुत्रदा एकादशी असेही म्हणतात, तेव्हा तुम्ही सर्वांनी उपवास करून एकादशीचे व्रत करावे. यामुळे राजाचे मागील जन्माचे हे पाप निश्चितच नष्ट होईल. या व्रताचे पुण्य तुम्हाला राजाला अर्पण करायचे आहे. लोमेश ऋषींचे असे बोलणे ऐकून मंत्र्यांसह सर्व प्रजाजन नगरात परतले आणि ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले. यानंतर त्याचे फळ द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. त्या सद्गुणांच्या प्रभावामुळे राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी पुत्रही झाला. तेव्हा श्रीकृष्ण युधिष्ठिराला सांगतात, म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्याचे महात्म्य ऐकून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि इहलोकात संतती भोगून परलोकात स्वर्ग प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.